बातमी आहे कांदा निर्याती संदर्भात. आता सहा देशामध्ये कांदा निर्यात होणार आहे. केंद्र सरकारने हा निर्णय घेतलाय. तब्बल नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. Bangladesh, U A E, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंकेला कांदा निर्यात करता येईल. तर या संदर्भात भारती पवार काय म्हणाल्यात पाहूयात.
आज हा निर्णय हा सगळ्यात महत्त्वाचा मोठा आहे आणि या पद्धतीने आमच्या देशाकडून ही निर्यात होते, याचा फायदा नक्कीच शेतकरी बांधवांना होईल. माझी विनंती आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी असलेलं सरकार म्हणून नेहमीच केंद्र सरकार, मोदी सरकारने प्रयत्नच केले. परत एकदा मी सगळ्यांना नम्रपूर्वक सांगते की ज्या देशांची मागणी आहे त्या देशांना ही आज आजची जी बातमी आहे त्यानुसार नव्याण्णव हजार मेट्रिक टन इतका कांदा निर्यात होणार आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या संदर्भात प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
निर्यात बंदी झाल्यानंतरही सातत्याने केंद्र सरकारने कांद्याची खरेदी केली आणि दरवेळेस निर्यातीची लिमिट ठरवून वारंवार निर्यातीची परवानगी देखील दिली आणि आता तर खूप मोठी परवानगी या ठिकाणी दिलेली आहे. विरोधकांना शेतकऱ्यांची घेणं देणं नाही आहे, आपला एक मुद्दा संपला याचं दुःख आहे त्यांना, शेतकऱ्यांना भडकवता येणार नाही याचं दुःख आहे. त्यामुळे खरं तर त्यांनी आनंद व्यक्त करायला पाहिजे होता की बाबा आता शेतकऱ्यांचा कांदा निर्यात होणार आहे. त्यांनी आनंद नाही व्यक्त केला, ते दुःख व्यक्त करतायत.
शेतकरी नेते अजित नवले या संदर्भात काय म्हणाल्यात पाहूयात.
देवेंद्र फडणवीस साहेब, भाजप, भाजपचे वेगवेगळे प्रवक्ते यांना मी आवाहन करतो की त्यांनी परिस्थिती स्पष्ट करावी, शेतकऱ्यांमधला संभ्रम दूर करावा. खरोखर नव्यानं तुम्ही नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांदा निर्यात करणार आहात की यापूर्वी झालेली निर्यात हीच आता चुकीच्या पद्धतीनं मतदारांच्या समोर ठेवून आम्ही कांद्याला निर्यातची परवानगी दिली असं सांगून मतदानाचं राजकारण करणार आहात, हे जरा त्यांनी स्पष्ट करावं.